हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या स्किनला पॅम्पर कसं करायचं. म्हणजे जर आपल्या स्किनवरती काळवंडलेलापणा असेल, म्हणजेच टॅनिंग असेल किंवा रफ स्किन डेव्हलप झालेली असेल तर ह्या सर्वांसाठी काय सोल्युशन आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकाल आपण तीन स्टेपमध्ये आपल्या स्किनला पॅम्पर करू शकतो. स्टेप वनमध्ये तुम्हाला स्क्रब करायचं आहे, स्टेप टूमध्ये तुम्हाला क्लिन्झिंग करायचं आहे आणि स्टेप थ्रीमध्ये तुम्हाला मॉइश्चराईज करायचं आहे. मग आता आपण आपल्या स्किनला पॅम्पर ज्या प्रोडक्टने करणार आहोत ते कुठल्या ब्रँडचे आहे, तर आपल्या सर्वांच्या आवडीचा असा milk and honey body cream, म्हणजेच दूध आणि मधापासून बनलेले जे प्रोडक्ट आहे, आपण त्यांची रेंज बघत आहोत बऱ्याच दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलला, ते आता आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओ तुम्हाला अगदी सहज एका नोटिफिकेशनवरती मिळतील. आता स्किनला आपल्या स्क्रबिंग करायचं आहे. स्टेप वनमध्ये काय आपण बघितलं तर स्किनला आपल्याला स्क्रब करायचं. मग आता स्क्रब काय काम करतं, शुगर स्क्रब जो आहे मिल्क अँड हनीचा तो काय काम करतो, आतमध्ये त्याचे असे रवाळ असे म्हणजे थोडेसे हार्ड असे दाणे असतात की जे आपल्या हातावरती अगदी स्क्रबिंगचं काम करत असतात. त्या स्क्रबचं काय काम आहे, तर आपल्या स्किनचा जो वरचा लेअर आहे म्हणजे जिथे डेड स्किन जमा झालेली आहे ती स्किन रिमूव्ह करण्याचं काम हे स्क्रब करत असतो. आपल्या स्किनचे सात लेअर असतात हे सगळ्यांना माहिती आहे. मग जर आपली जी वरची त्वचा आहे जी प्रदूषणमुळे किंवा काही दूषित पाण्यामुळे किंवा त्वचेची काळजी न घेतल्यामुळे किंवा दुर्गंधीमुळे जी जमा झालेली असते ती तो लेअर काढण्याचा ते नक्कीच मदत करतात. मग त्यामुळे काय होतं, आपल्या त्वचेवरती जो काही लेअर आलेला आहे तो जाऊन आपल्या त्वचेचा जो दुसरा लेअर आहे म्हणजे जो स्मूथनेस आहे तो अगदी सहज दिसतो. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर दुसऱ्या स्टेपमध्ये क्लिन्झिंग करायचं आहे. आता स्क्रबिंग केलेलं आहे, मग त्यानंतर क्लिन्झिंग करायचं. स्क्रबिंग केल्यानंतर काय होतं, आपल्या त्वचेचे जे पोर्स आहे ते पोर्स ओपन होतात, म्हणजे जी रोमछिद्र आहे ती ओपन होतात. मग तिला आतून साफ करण्याचं काम आपण कसं करणार, तर क्लिन्झिंगने करणार. मग क्लिन्झिंगसाठी काय आहे आपल्याकडे, तर शॉवर क्रीम आहे. शॉवर क्रीम काय करते की आपल्या त्वचेला मऊ बनवते आणि तसेच एक छान स्मेल देऊन तिथले सर्व जे काही फॉरेन मॅटर्स आहे किंवा जे काही डस्ट पार्टिकल आहे ते रिमूव्ह करते. ते झाल्यानंतर मग कोरड्या हातांना किंवा आपल्या स्किनला किंवा पायाला मग आपण काय करणार, नरिशमेंट देणार, म्हणजेच काय करणार, मॉइश्चरायझर करणार. मग मॉइश्चरायझरमध्ये आपण काय वापरतो आहे, milk and honey body cream, जी आपण स्टेप थ्रीमध्ये बघितली होती, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतच असेल. मिल्क अँड हनी बॉडी क्रीमचं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते. आता हे मिनी पॅक आहे आणि मोठा पॅकचीसुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलला अपलोड केलेली आहे. तर हे जे मिनी पॅक आहे किंवा मोठंही पॅक असेल तर ह्या बॉडी क्रीमचं वैशिष्ट्य असं आहे की ही बॉडी क्रीम जेव्हा तुम्ही अप्लाय करता, लावल्यानंतर लाँग डे म्हणजे पूर्ण दिवस ही तुम्हाला नरिशमेंट देते, पूर्ण दिवस ही तुम्हाला एक स्मूथनेस आणि मॉइश्चराईज ठेवते तुमच्या स्किनला. त्यामुळे Oriflameचे सर्व प्रोडक्ट सगळ्यांचे फेवरेट आहे, परंतु milk and honey body cream जर म्हटलं तर ती सगळ्यांची सर्वात जास्त आवडते. तर तुम्ही तीन स्टेपमध्ये तुमच्या स्वतःच्या स्किनची काळजी घेऊ शकता. जर तुमची स्किन ड्राय असेल तरी तुम्ही हे किट वापरू शकता. तुमची स्किन कुठे काळी, कुठे फेअर किंवा असं अनइवन स्किन टोन असेल त्यासाठी तुम्ही वापरू शकता. किंवा तुमच्या स्किनवरती डेड स्किन झालेली आहे तरी तुम्ही हे किट वापरू शकता. तुम्हाला घरच्या घरी मिनी मेनिक्युअर करायचं असेल त्यासाठीही तुम्ही हे किट वापरू शकता. जर तुम्ही Oriflameला जॉईंट असाल तर हे किट तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पूर्ण महिन्यामध्ये याच्या बऱ्याचशा ऑफर येत असतात आणि जरी तुम्ही Oriflameला जॉईंट नसाल तरीसुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक नक्कीच देईल, त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही हे प्रोडक्ट्स मागवू शकता किंवा तुमच्या ओळखीच्यांकडून किंवा तुम्ही स्वतः जॉईन करून देखील हे प्रोडक्ट मागवू शकतात. Thank You.